मराठी अभिनेत्री प्राजक्ता माळीचं नाव धनंजय मुंडे यांच्यासह जोडलं गेल्यानंतर प्राजक्ताने संताप व्यक्त केला. पत्रकार परिषद घेऊन तिने तिची भूमिका मांडली. तसंच तिच्यावर चिखलफेक करणाऱ्यांनी जाहीर माफी मागावी असं आवाहनही प्राजक्ता माळीने साश्रू नयनांनी पत्रकारांसमोर केलं. दरम्यान तिच्या भूमिकेनंतर तिच्या समर्थनार्थ अनेक जण उतरलेत, ज्यामध्ये आता स्वतः धनंजय मुंडे यांच्या भगिनी pankaja munde यांचा सुद्धा समावेश आहे. pankaja munde यांनी अलीकडेच प्राजक्ताच्या समर्थनार्थ पोस्ट केली आहे. त्या काय म्हणाल्या आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपण पाहत आहात loksatta लाईव्ह. pankaja munde म्हणाल्या, शक्तीशिवाय कुठल्याही नकारात्मक ऊर्जेचा संहार होऊ शकला नाही. त्रिदेवही थकले की शक्तीचं आवाहन लागायचं. त्रिदेवही कुणाला वरदान द्यायचे आणि शक्ती संहार करायची. दुर्दैवी घटना आहे हे कलियुगातील स्वतःला काहीतरी मिळवण्यासाठी काहीही करणाऱ्यांचं खाद्य आहे. भावना कुठे आहेत? चिमुकल्यांवर बलात्कार, पाशवी अत्याचार, निर्घृण हत्या या थांबवणं शक्य आहे ना, पण कायद्याने, नियमाने. ते राहिलं बाजूला, नुसती चिखलफेक. दुर्दैवाने स्त्री आणि तिचं सत्व सॉफ्ट टार्गेट होतंय. काल पाहावलं नाही, पवित्र प्राजक्ताची पवित्र फुलं सांडताना आजची समाजाची जमीन ते धारण करण्यासाठी संवेदनशील आहे का? तरी एका शक्तीची दुसऱ्या शक्तीला आपसूक साथ मात्र राहावी. Be strong and make us proud you all. दरम्यान pankaja munde यांची ही पोस्ट नेमक्या कुठल्या घटनेच्या, कुठल्या प्रकरणाच्या संदर्भात आहे हे सुद्धा आपण संक्षिप्त स्वरूपात पाहूया. बीडच्या मस्साजोगमधील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर राजकीय वर्तुळामध्ये आरोप प्रत्यारोपांच्या फैरी चालतायत. या दरम्यान भाजपाचे आमदार सुरेश धस यांनी अभिनेत्री प्राजक्ता माळी हिचं नाव घेत केलेल्या वक्तव्याचीही चर्चा रंगतीये. याच पार्श्वभूमीवर अभिनेत्री प्राजक्ता माळीने मुंबईत पत्रकार परिषद घेत आपली भूमिका स्पष्ट केली होती. अशा आरोपांमुळे आपल्या कुटुंबाला त्रास होतोय, आपली आई रात्र रात्रभर झोपलेली नाहीये, भावाला सोशल मीडिया डिलीट करावं लागलंय असं सांगत प्राजक्ता माळीने धस यांनी केलेल्या वक्तव्याचा चांगलाच समाचार घेतला. आपापसातील राजकारणासाठी महिला कलाकारांच्या नावाचा गैरवापर होता कामा नये अशा शब्दात प्राजक्ताने भूमिका स्पष्ट केली. इतकंच नाही तर धस यांनी आपली व अन्य कलाकारांची सुद्धा जाहीर माफी मागावी अशी मागणी प्राजक्ताने केली. संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून सुरू असलेल्या वादंगादरम्यान सुरेश धस यांनी हिंदी चित्रपटसृष्टीतील अभिनेत्रींसह प्राजक्ता माळीचं नाव घेत सुद्धा टिप्पणी केली होती. दरम्यान प्राजक्ता माळी हिच्या समर्थनार्थ आता अनेकांनी पोस्ट केलेल्या आहेत. pankaja munde यांच्या पोस्टवरती सुद्धा आता नेटकऱ्यांच्या चांगल्याच प्रतिक्रिया उमटतायत. दुसरीकडे प्राजक्ता माळीने स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेत या प्रकरणी त्यांच्याशी चर्चा केली आहे. तर देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा या प्रकरणात योग्य ती कारवाई करू असं आश्वासन दिलंय. सुरेश धस विरुद्ध प्राजक्ता माळी या वादामध्ये खरंच राजकारण होतंय का याविषयीची आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. अशाच नवनवीन अपडेटसाठी पाहत रहा loksatta लाईव्ह.